आज आपण अतिशय झटपट चमचमीत अशी भरलेली मसाला dodkyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण ही भाजी अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण भाजून घ्यायची गरज नाहीये. अगदी झटपट आपण ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, bhagyashri cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा मी इथे एक dodka स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आपल्याला जितकी भाजी बनवायची आहे त्यानुसार दोडक्याचं प्रमाण वाढवू शकता. आता याला ज्या शिरा आहेत त्या आपल्याला छान अशा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही एक ग्लासाच्या साहाय्याने पण काढू शकता. तर मस्त मी सर्व या दोडक्याच्या शिरा काढून घेते. आता इथे व्यवस्थित आपण शिरा काढून घेतल्यात. आता दोन्ही साईडने dodka कट करून घेतलेला आहे, म्हणजे मधला दोडक्याचा भाग आपल्याला भाजीसाठी वापरता येईल. आपल्याला जितके मोठे पीसेस बनवायचे असेल तेवढे आपण कट करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता आपण छान व्यवस्थित असे हे सर्व पीसेस करून घेतलेले आहे. आता मसाला भरण्यासाठी इथे मी व्यवस्थित याला कट देऊन घेते, म्हणजे छान आपला मसाला भरला जाईल. दोडक्यामध्ये मसाला व्यवस्थित असा भरला जावा यासाठी मी दोन पुन्हा आतमध्ये कट दिलेले आहेत. आपण आता दोडक्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला हे सर्व जिन्नस बारीक मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. अगदी मस्त याची पेस्ट करून घ्यायची आहे. या पद्धतीने dodkyachi bhaji बनवताना हे जे वाटण आहे त्याला तेलामध्ये परतून घेण्याची गरज नाहीये. आपण ही मस्त याची पेस्ट करून घेतलेली आहे. आपण जी पेस्ट बनवलेली होती ती एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा एक वाटी कूट घेतलेला आहे. कूट थोडासा मोठा ठेवलेला आहे आणि यामध्ये मी एक चमचा कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले असेच मिक्स करायचे आहेत, यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये. मस्त आपला मसाला मिक्स झालेला आहे. आता सर्व दोडक्यामध्ये आपण हा मसाला भरून घेऊयात. मसाला बनवताना जर हिरव्या मिरचीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही लाल तिखटचा पण वापर करू शकता. हिरवी मिरची ऑप्शनल आहे किंवा जे घरगुती मसाले असतात त्याचा पण या भाजीमध्ये वापर करू शकता. तर इथे मी थोडीशी कश्मीरी मिरची अगदी नॅचरल कलर येण्यासाठी टाकलेली आहे. आता आपण हे सर्व मसाले मस्त असे दोडक्यामध्ये भरून घेतलेले आहेत. हा जो मसाला उरलेला आहे तो आपण भाजी बनवताना वापरणार आहोत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडतडली की यामध्ये आपण एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मस्त फुलून द्यायचे. यानंतर आपण इथे चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. ती छान परतली की यामध्ये आपण जे दोडक्याचा मसाला भरून ठेवलेला होता तो टाकून घेऊयात. तर मस्त आपण हे सर्व टाकून घेतलंय. आता एक मिनिट हा dodka असाच तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडासा परतला की यामध्ये आपण जो आपला मसाला उरलेला होता तो टाकून घेणार आहोत. तर एक मिनिट परतलेला आहे. यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो सर्व मी टाकून घेते. तर हा मसाला आपण पुन्हा एक ते दोन मिनिट चांगला तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यामुळे मस्त असा भाजीला कलर येतो आणि मसाला पण परतला जातो. तर आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊयात. तर आपल्याला जितकी पातळ भाजी बनवायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. तर मी व्यवस्थित याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर थोडंसं पाणी मी वाढवलेलं आहे. आता आपण हे शिजण्यासाठी यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट ठेवून देऊयात. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीमधलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. मस्त अशी तरी यायला लागलेली आहे. आता आपण एकदा चमचा साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून पुन्हा याच्यावरती दहा मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहोत. त्यामुळे मस्त असा आपला dodka शिजला जाईल. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त चमचमीत आपली भाजी दिसतीये. यावरून मी फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि नंतर आपण थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. आता आपण ही भाजी एक ते दोन मिनिटासाठी झाकण न ठेवता अशीच गॅसवरती ठेवून दिलेली आहे. काही चमचमीत चटपटीत आपली भाजी दिसतीये. अगदी छान असा कलर आलेला आहे. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊयात. तर ही चटपटीत dodkyachi bhaji तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खायला अगदी खमंग लागते. ज्यांना dodka आवडत नाही ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला भरलेली मसाला dodkyachi bhaji कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि एकदा नक्की ट्राय करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत Share करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.